नमस्कार मित्रांनो, आता मी आलोय पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील चांबळी या गावामध्ये. आता मी पुण्याचा जो आउटर रिंग रोड आहे त्याची माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी पाहिलं की हिरवीगार शेती आहे, तर इथं कुठलंही काम आता सुरू नाही झालेलं. कारण इथल्या काही ग्रामस्थांशी मी बोललो तर त्यांनी मला सांगितलं की त्यांच्या सातबाऱ्यावरती PMRDचे किंवा ह्या रिंग रोडचे शिक्के पडलेले आहेत काही क्षेत्रावरती, पण त्यांच्या गावातल्या लोकांच्या हरकती असल्यामुळं या ठिकाणी त्यांची काही मोजणी पण झालेली नाही आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं काही पेमेंट पण झालेलं नाही आहे. तर त्या हरकती आता प्रोसेसमध्ये आहेत, त्यामुळे इथं काम पण सुरू काही नाही झालेलं. या चांबळी गावात किंवा याच्या शेजारचं पुढचं जे गाव आहे, इथं हिवरे गाव आहे, त्याचं पण काम सुरू नाही झालेलं. तर साधारण दिवे गावामध्ये काम सुरू आहे. तर त्याच्यानंतर इथं 2-3 गावं जे आहेत, 3-4 गावं, तर त्याच्यामध्ये कुठलंही काम सुरू नाही झालेलं. तेच पाहण्यासाठी आलो होतो. इथं काही बंगले जे आहेत तर ते पण त्या रोडच्या मार्किंगमध्ये आलेत, तर ते बंगले पण तुटणार आहेत. सगळी हिरवीगार शेती आहे पाण्यावाली. हाच अपडेट तुम्हाला द्यायचा होता. पुढचा काही अपडेट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. धन्यवाद. मित्रांनो, ही शेती तुम्ही पाहत आहात, याच्यामध्येच काम होणार आहे पुढं रिंग रोडचं. याच्यामध्ये मार्किंग पण कुठं पडलेली नाही आहे, कारण काही मोजणी झालेली नाही आहे. या ठिकाणचे जे काही बंगले आहेत या ठिकाणचे बंगले पण जाणार आहेत, कारण साधारण 100 मीटरचा, साधारण 110 मीटरचा रोड मार्किंग करणार आहे तिथं. त्यामुळे इथं काम पण सुरू काही नाही झालेलं.